जी ए कुलकर्णी यांच्या कथा गूढ, घनगंभीर अशा असतात. जीवनाचं फार मोठं तत्त्व त्याच्यामधून सांगितलं जातं. आज जी मी कथा वाचणार आहे छोटीशी आहे, शीर्षक आहे दैव. ह्या कथेमधून आपल्याला आपल्याला नेहमी येणारे अनेक प्रश्न इथे आढळतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं देखील सापडतील. ऐकूया दैव, लेखक जी ए कुलकर्णी. दासीला रात्री झोपायच्या वेळी राणीचे पाय चुरावे लागत. मूकपणे ती तासन तास तिच्या पायाशी बसे आणि आयुष्यात वाट्याला आलेली ही शिक्षा सहन करीत असे. राणीचा देह अजस्त्र असून चेहरा झाडाच्या जाड सालीसारखा होता. ती आपल्या ओबडधोबड पायांनी चालू लागली की मौल्यवान गालिच्यावरील चित्रातील पक्षी चिरडून मरतायत असं वाटे. तिच्या गळ्यात तेजस्वी कमलरंगी हिरासुद्धा खपलीसारखा वाटे. तिच्या कानात रत्नासारखं माणिकही लाल मळकट किड्याप्रमाणे वाटे. पण तिने आपली रत्नांची पेटी उघडली की वैभवशाली कुलवंत हिरे माणके असहाय्यपणे तिच्या सेवेसाठी झळाळत तयार असत. दासीचे हात कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे होते. तिच्या डोळ्यात मखमल होती. तिच्या चालण्यात अशी लय होती की ती जर वीणेच्या तारांवरून चालत गेली असती ना, तर त्यातून राग संगीत निर्माण झालं असतं. पण तिच्या शरीराला कधी रेशमी वस्त्रांची माया मिळाली नाही. काळ्या प्रकाशाप्रमाणे असणाऱ्या तिच्या केसात कधी हिरकणी चमकली नाही. उलट त्या हातांनी राक्षसी राठ पाय चुरण्याचं पाप तिच्या वाट्याला आलं. एका रात्री राणीची झोप एकदम चाळवली गेली. तिच्या पायांवर पाण्याचे थेंब पडत होते. ती उठून बसली. तिने दासीकडे पाहिलं. तू रडत होतीस हो ना? तिने विचारलं, पण तिच्या आवाजात मार्दव होतं. क्षमा करा मला, मी तुमची झोप मोडली, अपराधी चेहऱ्याने दासी म्हणाली. क्षमा कसली करायची त्यात? तिने हात धरून तिला जवळ बसवत राणी म्हणाली, पण तू का रडत होतीस सांग तरी मला. पण दासी काही बोलली नाही. ती आता हुंदके देऊ लागली. राणीने तिच्याकडे शांतपणे पाहिलं आणि ती म्हणाली, बरं तर मी सांगते तू का रडत होतीस ते. मला फार दिवस कारण ठाऊक आहे तुझ्या दुःखाचं.
आपण अशी फुलासारखी सुंदर, नाजूक, चांदणीसारखी सुंदर असताना एका ओबडधोबड कुरूप स्त्रीचे पाय चुरण्याचं आपल्या वाट्याला आलं, यासाठी तू रडत होतीस, हो ना? दासी काही बोलली नाही, पण तिने शर्मेने चेहरा झाकून घेतला. राणी उठली. तिने आपला भरजरी शेला अंगावर घेतला. दासीला उठवत ती म्हणाली, चल चल माझ्याबरोबर. आता आपल्याला कोणती शिक्षा होणार या भीतीने दासी थरथर कापू लागली, पण ती निमूटपणे राणीच्या मागोमाग चालू लागली. राणीने जाता जाता सोन्याच्या दोन वाट्या घेतल्या. त्यात केशरी दूध भरून ती राजवाड्याच्या विशाल बागेत आली. तिने एक वाटी कारंजाच्या चबुतऱ्यावर ठेवली. परत येऊन ती दासीजवळ उभी राहिली. आता पहा हं, ती म्हणाली. ती किंचित पुढे झाली आणि झाडाकडे तोंड करून तिने मोठ्याने हाक मारली, माझ्या दैवा, ये ये माझ्या दैवा. झाडांच्या सावलीमधून लयबद्ध पावलं टाकत एक कोमल तरुणी चबुतऱ्याजवळ आली. तिने हलकेच वाटी उचलली. तिच्या आकृतीत निशिगंधाचा डौलदार आकार होता. तिचे केस डोहासारखे होते आणि तिची वस्त्र ती देखील चांदण्याच्या धाग्यांनीच विणल्याप्रमाणे दिसत होती. दासीला आश्चर्याचा धक्का बसला. ती तरुणी अगदी तिचीच प्रतिमा होती. पाहिलंस माझं दैव, राणी हसून म्हणाली. आता तू ही वाटी ठेवून ये. दासीने वाटी चबुतऱ्यावर ठेवली. आपल्या दैवाला हाक मारून ती उत्सुक भयाने झाडाकडे पाहू लागली. तिथून दाण दाण पावलं टाकत एक रानटी स्त्री आली. तिने चबुतऱ्यावरील वाटी उचलून रागाने दूर फेकून दिली. तिचा चेहरा खडकासारखा होता. डोळे आटलेल्या तलावासारखे असून बोटं काटक्यासारखी होती. दासीने आपला चेहरा पटकन झाकून घेतला. पण हे आपलं दैव हुबेहूब राणीसारखं आहे ही गोष्ट तिच्या नजरेतून सुटली नाही. चल चल आता आत, राणी म्हणाली. मी दिसायला अशी आहे खरी, पण माझं दैव ते तुझ्याप्रमाणे आहे. दासी कोरड्या डोळ्यांनी आत आली आणि पुन्हा पाय चुरत आयुष्याची शिक्षा मूकपणे सहन करायला लागली.